अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यातील लवंगी येथील भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यात मोठा जनसंपर्क असलेले या कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांचा पंढरपूर शहर तालुक्यातही मोठा जनसंपर्क असल्याचं दिसून आलं आहे. पंढरपूर शहर तालुक्यातील विविध विधायक उपक्रमात देखील त्यांचा मोठा सहभाग राहिलाय. आता शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी श्री गणरायाचे आगमन होत असतानाच पंढरपुरात अनिलदादा सावंत मित्र मंडळाकडून विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. पंढरपूर शहरात विविध भागात गणेशोत्सवानिमित्त दोन हजार कुटुंबांना मोफत गणेश मूर्ती भेट देण्याचा उपक्रम राबवण्यास सुरुवात झाली आहे. गणेश मूर्तीबरोबरच पन्नास हजार आरती संग्रह तसेच दोनशे फलकही वितरित करण्यात येणार आहेत. तर व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांनी आतापर्यंत राबवलेले विधायक उपक्रम व सामाजिक कार्याची माहिती देणाऱ्या पन्नास हजार परिचय पुस्तकांचे वाटप करण्यात येत आहे. शिवसेनेचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी बागल, पंढरपूर शहर प्रमुख विश्वजित भोसले, संभाजी ब्रिगेडचे शहर अध्यक्ष स्वागत कदम, माऊली गांडुळे, अमोल अटकळे, श्याम गोगाव सर, समाधान जाधव, गुरु ठिगळे, कृष्णदेव लोंढे, बंडू जाधव, तानाजी चव्हाण, देवकर गुरुजी, सुभाष साळुंके, गणेश घोडके आदींच्या माध्यमातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं असून आज पंढरपूर शहरातील संत ज्ञानेश्वर नगर येथे भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या हस्ते या परिसरातील अनेक कुटुंबियांना गणेश मूर्तीचे वाटप करण्यात आलं. पंढरपुरातील संत ज्ञानेश्वर नगर परिसरात आयोजित हा गणेश्री मूर्ती वितरित वितरण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे व परिसरातील त्यांच्या सहकार्यांनी परिश्रम घेतले.
इलेव्हन्थ आवरला कमी वेळात आम्हाला हे सुचल्यामुळं आम्हाला त्या मूर्त्या जास्तीत जास्त मिळाल्या नाहीत. दोन हजार आम्हाला त्या उपलब्ध झाल्या, त्या हिशोबाने आपण देण्याचा एक थोडासा प्रयत्न करतोय. आणि याच अशा उपक्रमातून आमचे मित्र संजय बनपट्टे यांच्या वार्डामध्ये आपण हा अतिशय चांगल्या उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की येणाऱ्या काळात संजय बनपट्टे हे नगरसेवक म्हणून आपल्या सर्वांच्या समोर नगरपालिकेमध्ये जातील आणि त्यांचं काम चांगलं आहे. मी मागच्या वेळेस गणपती मंडळात पण आलो होतो, त्यांचे उपक्रम चांगले आहेत. आपल्या या वार्डासाठी त्यांनी खूप छोट्या मोठ्या गोष्टीपासून लक्ष घातलंय. असंच त्यांनी आपल्या वार्डात लक्ष घालून इतर वार्डात पण लक्ष घालून आपले सगळे मित्र कसे सहकारी आपले निवडून येतील आणि नगरसेवक होतील हे बघणं गरजेचं आहे. माझ्या त्यांना येणाऱ्या राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आहेत आणि आपलं प्रेम असंच आमच्या भैरवनाथ परिवारावरती आणि सावंत कुटुंबावरती राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एकदा सगळ्यांना गणपतीच्या आगमनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा पुढं कार्यक्रम कंटिन्यू करावा आणि सगळ्यांना प्रत्येकाला व्यवस्थित मूर्ती मिळेल त्याची दक्षता घ्यावी, त्याची विटंबना न होता त्या घरी सुखरूप जातील अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सर्वप्रथम अ, गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आमचे नेते भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन श्री अनिल दादा सावंत यांनी अ, पंढरपूर मतदारसंघात दोन हजार श्रीच्या मूर्त्या वाटप करण्याचं ठरवलं होतं. त्याचप्रमाणे आज माझ्या प्रभागात दोनशे एक्कावन्न श्रीच्या मूर्त्या त्यांनी दिल्या. माता भगिनी भरपूर मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तर त्यांनी एक चांगला उपक्रम घेतला. आजची परिस्थिती पाहता, महागाई पाहता मूर्तींच्या किमतीसुद्धा जास्त होत्या. त्यामुळे आमचा स्लम एरिया आहे, आमच्या भागातील लोकांना थोडीशी मदत झाली तर मनाला वावगं ठरणार नाही. त्याबद्दल मी दादांचे आभारही मानतो आणि तो उपक्रम घेतला असंच त्यांनी वर्षानुवर्ष उपक्रम चांगले घेत राहो एवढे त्यांना आणि त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांचे आभारही मानतो. जय Maharashtra.